हॅलो, हा अ, कुलस्वामिनी मंगल कार्यालयामध्ये हा, कोरडे साहेबांनी हा कार्यक्रम तुळशीचा विवाह खूपच सुंदर पार पडला. आम्ही सर्व महिला व माझ्या मैत्रिणी सर्वजण इथे उपस्थित होत्या. त्यांनी खूपच सुंदर हा कार्यक्रम केला. म्हणजे स- लग्न, त्यामुळे लग्न केलं, छान केलं आणि तुळशीचा विवाह केला आणि त्यांनी अ, स- त्यांचे खूप आभार आहेत. आणि तुळशीमुळे तुळशीचं अ, त्यांनी ते सर्व लेडीजला तुळस ही अ, स- भेट देत आहेत. त्यामुळे तुळशीचा फायदा हा आहे की- की स- तुळशीमुळे ऑ- ऑक्सिजन मिळते आणि ती घरासमोर असणं हे आवश्यक आहे. धन्यवाद.
आपण तुळशी विवाहाला उपस्थिती लावली, कसं वाटलं आणि काय वाटतं याबद्दल?
आज तुळशीचं लग्न हे भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने आपण जे आज तुळशीचं लग्न लागलं म्हणजे जे नवीन दाम्पत्य लग्नाच्या बेडीमध्ये अडकत असतं त्यांच्यासाठी आजपासून परमिशन असते. आणि यामध्ये आपण दिवाळी जी साजरी केली, धूमधडाक्यात केली, जे काही तिथं प्रदूषण झालेलं आहे, आज आपण जे तुळशीचं लग्न लावलं म्हणजे आपण ते आता ह्याच्यातून जे पर्यावरण दूषित झालं त्याच्यातून आपण पवित्र झालेलो आहोत. आणि तुळस हे आपल्याला माहित आहे की तुळस ही एक आयुर्वेदिक मेडिसिन आहे आणि तुळशीचा उपयोग हा पूर्ण कुठल्याही आजारावर बरं करण्यासाठी केला जातो. तर अशा पद्धतीनं पर्यावरणाला सुरक्षित करण्यासाठी आणि सगळा जो कचरा झालेला आहे किंवा जे पर्यावरण दूषित झालेलं आहे त्याला दुरुस्त करण्यासाठी हे आज तुळशीचं लग्न केलं जातं.
पलीकडे
सांगा ना काय.
अं, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी तुळशी विवाहाला आला, कसं वाटतं आणि कशा पद्धतीने अं, आपण हे केलं?
अ, खूप छान वाटतंय. प्रथम तर मी जया शशिकांत काळे, संभाजीनगर, अ, ब्राह्मण महिला मंच सांस्कृतिक प्रमुख आहे आणि मला समाजकार्याची खूप आवड आहे. आणि आजचा हा जो अ, तुळशी विवाह सोहळा आहे तो खूप छान पार पडलेला आहे. बऱ्याच आमचा ग्रुप, मैत्रिणी सर्वजण आलेले आहेत आणि कोरडे सरांचं एवढं भाग्य आहे की त्यांना हे असे उपक्रम घ्यायला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही येतो. आणि आज त्यांनी आमच्यासाठी तुळस पण आम्हाला गिफ्ट केलेली आहे तुळशी विवाहानिमित्त. आणि तुळस ही आरोग्यासाठी खूप चांगली असते. आपल्या दारामध्ये आपण नेहमी ठेवतो, कारण तुळशीमुळे आपल्याला ऑक्सिजन सुद्धा मिळतो आणि हे आपल्या घरामध्ये एक पावित्र्य असल्यासारखं आणि खूप छान वाटतं. त्यामुळे हे सगळं सोहळा बघून खरंच खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटतंय. Thank you.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी तुळशी विवाहाला हजर होता, कसं वाटलं आपल्याला?
आम्हाला खूप छान वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं, खरोखरच लग्न असल्यासारखं वाटलं आणि त्यामुळे खूप पावित्र्य निर्माण होतं. जसं म्हणतात, मै तुलसी तेरे आंगन की, त्या गाण्यातलं नव्हे पण सगळ्यांच्या घरात तुळस असणं हे फार महत्वाचे आहे. आज या साहेबांनी आम्हाला एक तुळस देत आहे, हे किती पुण्याचं काम आहे. त्यामुळे आमच्या घरातलं प्रदूषण ते सगळं घराभोवती तुळस पाहिजे.
सांगाल, आज आपण तुळशी विवाह केला आहे, अशा भूमिकेमध्ये आपण होता, कसं वाटलं?
कुलस्वामिनी प्रतिष्ठान दरवर्षी काही ना काहीतरी वेगवेगळे उपक्रम घेऊन असतं संभाजीनगरमध्ये. आपण यावर्षी तुळशीचा विवाह एकदम जोरदार आणि अ, केलेला आहे, पूर्ण एक अ, दाखवण्यासाठी की आपली जी हिंदू संस्कृती आहे ती किती महत्वाची आहे. त्याच्याऐवजी आम्ही कमीत कमी शंभर ते दीडशे बायकांना बोलवलं आहे, सगळे महिलांना, आणि त्यांना आम्ही जाताना तुमची दिवाळी छान गेलेली ते तर साहजिकच आहे, तुम्ही कधी काही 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 फॅमिलीजने प्रदूषण वगैरे पण केलं असणार आहे, तर त्याच्याच एक तुळशीच्याच विवाहाच्या प्रतीने पण आम्ही एक सप्रेम भेट सगळ्यांना देतो, तुळशीची रोपं. जेवढं आता प्रदूषण झालेलं आहे त्याच्यात हा निरोप आमचा पण असा आहे की तुम्ही आता झाडे पण लावा आणि झाडे पण जगवा. तसं
आज वर होऊन कसं वाटलं?
वर म्हणजे मी कृष्ण नाहीये, पण मी तसं कृष्णदेव होते हातात, तर ते एक चांगला एक एक्सपिरियन्स होता, एक वेगळं ती प्रतिमा होती, सगळ्यांचा प्रतिसाद पण खूप छान होता, सगळ्यांनी खूप सारे आशीर्वाद पण दिले, छान होतं.
काय सांगाल, आज आपण तुळशी विवाह केला, कशा पद्धतीने आणि काय वैशिष्ट्य होतं?
आता अं, मराठी वर्षाप्रमाणे आता नुकतीच दिवाळी झालेली आहे. दिवाळीच्या एक दहा बारा दिवसांनी तुळशीचे लग्न आपल्याकडे सुरू होतात द्वादशीपासून त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत. आणि आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये याच्यानंतरच लग्न सोहळे सुरू होण्याची प्रथा आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या इथे मोठ्या प्रमाणात तुळशीचा विवाह केलेला आहे सामुदायिक, आणि एक मोठा छोटा मोठा एक कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व लेडीज आलेल्या आहेत बऱ्याचशा इथे. आणि आपण जसं घरगुती लग्न जशी लावतो आपल्या घरामध्ये, तशा पद्धतीने आम्ही इथे कृष्णाचं आणि तुळशीचं सुंदर एक लग्न लावून एक छान कार्यक्रम सादर केला इथे. सौ अलका विलास कोरडे, कुलस्वामी प्रतिष्ठान.
कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे अगदी गेल्या दहा वर्षापासून तुळशीचं एक महात्म्य समजून त्यात तिचा विवाह करण्यात येतो. कृष्णाबरोबरचा तिचा विवाह हा आज इथं संपन्न झालेला आहे. माननीय नामदार अतुलजी सावे यांचीही उपस्थिती होती आणि जवळपास दोनशे ते अडीचशे महिला वर्ग, पुरुष मंडळी सगळी वराडी पण इथं उपस्थित होती. भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा जपण्यासाठी तुळशीचं खूप महत्व आहे आणि तुळशीचं लग्न झाल्यानंतरच इतर सगळे जोडप्यांचे लग्न लागतात असं एक संस्कार झालेले आहेत. पूर्णपणे भारतीय संस्कृती परंपरा जपण्यासाठी आम्ही अगदी जसं लग्न लागतं तसं कृष्णाला आम्ही मिरवणूक करत इथं आणलेलं होतं आणि मिरवणुकीमध्ये सगळ्यांनी पारंपरिक फुगड्या, झिम्मा खेळलेल्या आहेत, गाणे म्हणलेले आहेत, भजनं म्हणलेले आहेत आणि इथं आल्यानंतर तुळशीचं लग्न कृष्णाबरोबर संपन्न झालेले आहे.
कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे, यामध्ये किती वराडी होती किंवा वाजंत्री वगैरे कशा पद्धतीने?
इथं जवळपास तुळशीचं लग्न म्हटलं की काही ना काही नाविन्यपूर्ण आणि सगळ्या गोष्टी मिळतात. अगदी लग्नासारखंच वातावरण निर्मित होतो, म्हणून सगळेजण अगदी पारंपरिक साड्या घालून सगळ्या महिला आल्या होत्या. दोनशे ते अडीचशे महिला इथे जमा झाल्या होत्या आणि अगदी मनापासून जसे अक्षदा वगैरे वाटणे, सगळ्यांना गिफ्ट रिटर्न देणे, या सगळ्या गोष्टी केल्या आणि जाता जाता भेटवस्तू म्हणून प्रत्येकाला तुळशीचं रोपटं दिलेलं आहे आणि आव्हान पण केलेलं आहे की तुम्ही तुळस आपल्या घरी लावा, वाढवा आणि झाडे वाढवा, झाडे जगवा.